चैत्र शुक्ल नवमीला आपण रामनवमी म्हणून साजरी करत असतो. आज 6 एप्रिल रामनवमी आहे. तर रामनवमी हा दिवस प्रभू श्रीरामांचा जन्म म्हणून साजरी करत असतो. या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्म झालेला आहे. आता हे रामनवमी कशी साजरी करावी, पूजा कशी करावी, अभिषेक. रामनवमीच्या दिवशी 9 दीपदान करायचं आहे. प्रभू श्रीरामांचा एक असा आवडता नैवेद्य दाखवायचा आहे, तो कुठला आहे तेच आपण बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता आज रामनवमी आहे. आता रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्याची पूजा करायची असते, अभिषेक करायचा असतो. बाळकृष्णांची मूर्ती असेल, विठ्ठलांची मूर्ती असेल, तेही नसेल श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता. अर्थात आपले महाराज म्हणायचे, मीच राम होतो, मीच कृष्ण होतो, तुळशीचं लग्नसुद्धा मीच केलेलं आहे. सगळ्यांच्या स्वरूपात आपले महाराज आहेत. ज्यांच्याकडे कुठलीही मूर्ती नसेल तर महाराजांची पूजा करावी. अर्थात प्रभू श्रीरामांना कोणता नैवेद्य आवडायचा? त्यांना शिरा आवडायचा, खीर आवडायची. खीर कुठल्याही प्रकारची खीर अर्पण करू शकता. तांदळाची खीर, शेवयाची खीर, मखाण्याची खीर दोन्हीपैकी एक अर्पण केली तरी चालेल. अगदी शिरा जरी अर्पण केला त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. अर्थात कुठलेही देव नैवेद्य ग्रहण करत असताना तुळस महत्त्वाची आहे. भगवान विष्णूंचा एक अवतार म्हणून प्रभू श्रीराम आहेत. भगवान विष्णूंना तुळस किती प्रिय आहे हे तुम्हाला सगळ्यांना देखील माहिती आहे. तर संध्याकाळी अगदी 7 वाजता नैवेद्य कधी तर जेव्हा तुम्ही बघा पूजा कराल तेव्हा तुम्ही दाखवू शकता. अगदी तुम्ही दुपारी दाखवू शकता, अगदी तुम्ही संध्याकाळी नैवेद्य दाखवू शकता. आता एक सांगायचं आहे की उद्या सामूहिकरित्या आपल्याला रामरक्षा सिद्ध होणार आहे. संपूर्ण जगभरात रामरक्षा पठण केली जाणार आहे. सामूहिकरित्या ते रामरक्षा सिद्ध होणार आहे. रामरक्षा आधी सिद्ध करायची असते, नंतरच ती पठण करायची असते. सगळेजण प्रत्येक घरामध्ये एकदा कोणीतरी रामरक्षा ऐकणार आहे, कोणीतरी रामरक्षा म्हणणार आहे. म्हणजेच काय, संपूर्ण जगभरात आपल्याला आपली रामरक्षा सिद्ध होणार आहे. सगळ्या रामरक्षामध्ये आपला खेरीचा वाटा म्हणजेच काय, तर कमीत कमी एकदा जरी रामरक्षा पठण करावी. आता ती कधी करावी ते तुम्हाला सांगते. संध्याकाळी 7ला पण दिवाबत्ती करतो, त्याच्या आधी घर स्वच्छ करतो, त्याच्यानंतर दिवाबत्ती करतो. देवाला दिवा लावल्यानंतर रामरक्षा बोलायची असते. आता ही रामरक्षा आम्हाला सकाळी म्हणणं शक्य होत नाही किंवा सकाळी म्हणू शकतो का, हरकत नाही. पण अगदी तुम्ही कुठल्याही मंदिरात गेलात, साईबाबांच्या मंदिरात गेलात, गणपती बाप्पांच्या मंदिरात गेलात, प्रत्येक मंदिरात एकदा तरी रामरक्षा पठण होणार आहे. जरी तुम्ही सामूहिकरित्या रामरक्षामध्ये भाग घेतलात तर खूप चांगलं, सोन्याहून पिवळं. किंवा तुम्ही प्रभू श्रीरामांच्या मंदिरात गेलात तिथेही सामूहिकरित्या पठण होणार असेल तर तिथे भाग घेतला, खूप चांगली तुमच्याकडून सेवा घडणार आहे. नाही तर आपल्या घरातही सेवा करणं महत्त्वाचं असतं. घरातही सेवा तुम्ही करू शकता.
घरातही रामरक्षा पठण करू शकता. संध्याकाळी 7 वाजता ज्या महिला वर्किंग आहेत, ज्या महिला कामासाठी बाहेर जात आहेत त्यांनी काय करावं, तिकडून जाऊन आल्यावर अगदी तुम्ही 8 वाजता एकदा तरी रामरक्षा पठण करावी. रामरक्षा म्हणत असताना 1 ते 9 ओळीपर्यंत, 1 ते 9 ओळीपर्यंत रामरक्षा आहे. 9व्या ओळीनंतर फलश्रुती आहे. आता मला एकदा रामरक्षा म्हणायची आहे तर मला जास्त म्हणणं शक्य होत नाही, तर मी एकदा म्हणू शकते का? तर हो, तुम्ही एकदाही म्हणू शकता, कारण ती सामूहिकरित्या सिद्ध होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोमवारपासून नित्यसेवेमध्ये तुम्ही रामरक्षा पठण करू शकता. 1 ते 9 ओळीपर्यंत, 1 ते 9 ओळीपर्यंत झाले तर ज्यांना 11 वेळा पठण करायचं आहे तर त्यांना पण सांगते, सुरुवातीला 10 वेळा तुम्ही 1 ते 9 ओळीपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. 11व्या वेळी तुम्ही पठण कराल, शेवटच्या वेळी म्हणजे तेव्हा सगळं पठण करायचं असतं, कारण रामरक्षेची फलश्रुती खूप मोठी आहे, तेवढीच ती प्रभावी पण आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये त्या संदर्भाची सगळी माहिती दिलेली आहे. रामरक्षा पठण झाल्यावर तुम्ही नैवेद्य तुम्ही दिवसभरात कधीही तुम्ही दाखवू शकता, नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्य अर्पण करून झाल्यावर तो नैवेद्य अर्पण केल्यावर संध्याकाळी ग्रहण करू शकता. रामरक्षा पठण केल्यावर एकदा तरी मारुती स्तोत्र म्हणावं. तुम्हाला माहिती आहे का, प्रभू श्रीरामांना भगवान मारुतीरायांची सेवा अतिशय प्रिय आहे. म्हणून रामरक्षा पठण केल्यावर मारुती स्तोत्रम पठण करायचं असतं. हे झाल्यावर संध्याकाळी 7 वाजता 7 7:30 वाजता तुम्हाला 9 दीपदान करायचे आहेत. 9 दीपदान का करावे? सगळ्यात आधी आज नवमी आहे म्हणून बघा 9 दीपदान करायचे असतात. प्रभू श्रीराम यांच्या चरित्रातून आपण सर्वसामान्य माणसं एकच घ्यायचं आहे की कितीही अंधकार आला, कितीही आपले मार्ग बंद झाले तरीही आपले कर्म, आपले सत्कर्म चांगले ठेवावे, नक्कीच आपल्याला मार्ग मिळतो. या जगाला या दिवसात खूप उजेड असणार आहे, संध्याकाळी अंधार असणार आहे. आपण घरात कितीही लाईटी लावू शकतो पण बाहेर प्रत्येक ठिकाणी लाईट लावू शकत नाही. तर ह्या जगालाही दाखवून द्यायचं आहे की प्रभू श्रीरामासारखे आपलेही चरित्र आहे की आपल्या संपूर्ण आयुष्यात जे काही अंधकार झालेला आहे त्याच्यामध्ये आपण तेजाचा दिवा लावायचा आहे. हा जो काही अंधकार आहे तर आपल्या आयुष्यामध्ये आलेला आहे, तर तो आपला आयुष्यात अंधकार आलेला आहे तर तो मिटवायचा आहे. त्या पद्धतीने तुम्हाला दीपदान करायचं असतं. हे दीपदान कसं करायचं, कुठला दिवा लावायचा, लक्षात घ्या. दिवाळीला ज्याप्रमाणे पंती आपण लावत असतो त्याप्रमाणे 9 दीपदान करावं. पंती घ्या, कुठलेही तेल वापरा, फुलवात करा किंवा आपली सरळ वात असते तीसुद्धा तुम्ही करू शकता. 2 वात मिळून एक वात करायचे आहे. ते कसं करायचं आहे, एक ताट घ्या जिथे आपण प्रभू श्रीरामांची पूजा करणार आहे. 9 पंती लावायच्या आहेत. प्रत्येक पंतीला हळद कुंकू अक्षदा लावा, नमस्कार करा. 9 दिव्यांना प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल, बाळकृष्णांची मूर्ती असेल, जिथे तुम्ही पूजा केलेली आहे त्यांना.
त्यांना तुम्हाला 9 दिव्याने ओवाळायचं आहे. जिथे तुम्ही पूजा केलेली आहे तिथे 9 दिवे ठेवू शकता. तर तुमचे घर छोटं आहे, जागा नाही आहे, तिथे ठेवू शकत नाही, तर हे सगळे दिवे उचलून उंबऱ्याच्या बाहेर जिथे कम्फर्टेबल आहे तिथे ठेवायचं आहे. तर तुम्ही नाहीतर बघा, तुम्ही एक दिवा गॅलरी ठेवू शकता, एक दिवा तुम्ही तुळशीजवळ ठेवू शकता, एक दिवा तुम्ही देवाजवळ ठेवू शकता. असं म्हटलं गेलं आहे की हे 9 दिवे आपल्याला प्रभू श्रीरामांच्या कुटुंबासाठी सुद्धा दान करायचे असतात. एकाच ठिकाणी 9 दिवे लावा किंवा तुम्ही प्रत्येक ठिकाणी दिवा लावू शकता. तर बाल्कनी असेल तर तिथे तुम्ही लावू शकता. तर बघा, लहान मुलं जातात तर आपल्याला भीती असते, निम्मं लक्ष त्या कामाकडे असतं तर निम्मं लक्ष त्या मुलांकडे असतं. तर जिथे कम्फर्टेबल असेल तिथे तुम्ही दिवे लावू शकता किंवा जिथे तुम्ही देवापुढे सगळे दिवे जरी लावले तरी हरकत नाही. ह्या पद्धतीने आपल्याला दिवे लावायचे आहेत. तर आज दिवसभरात तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम, मृत्यू हे अंतिम सत्य आहे, प्रत्येकांना स्वीकारायलाच हवं. आपल्याला माहिती आहे प्रभू श्रीरामांच्या चरित्रातून हेच बघायला भेटलेलं आहे की मानव आयुष्यामध्ये जरी संघर्ष आला, आपली विनम्रता प्रभू श्रीरामाने ही एक वाणी, एक भक्ती होते, त्यांनी कधीही त्यांची सीमा सोडली नाही. म्हणून त्यांच्याबद्दल चरित्राबद्दल आपण माहिती काढू, जेवढं आपण ज्ञान गोळा करू आपल्या संसारिक आयुष्यात ते कामाला येतं. म्हणून हे प्रभू श्रीरामांच्या जन्मोत्सव आपल्याला खूप छानपैकी साजरी करायचा आहे. मासिक धर्म सूतक विटळ असेल तर तुम्ही सेवा करू शकत नाही, पण हो, तुम्ही घरात रामरक्षा पठण करू शकता किंवा श्रीराम जय राम जय जय राम हे मनन चिंतन तुम्ही करू शकता. मासिक धर्म असेल तरी घरात कोणाला तरी तुम्ही सेवा करायला सांगा. या पद्धतीने बघा तुम्ही करू शकता. आज रामाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायला विसरू नका. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.